नमस्कार. आज आपण सजीवांमधल्या काही अ, खूप महत्त्वाच्या प्रक्रियांबद्दल बोलणार आहोत.
हो, म्हणजे जीवन प्रक्रिया.
अगदी. आपल्याकडे जी माहिती आहे त्या आधारे आपण परिवहन, उत्सर्जन आणि समन्वय या तीन गोष्टी कशा चालतात, विशेषतः वनस्पती आणि मानवांमध्ये, हे समजून घेऊया.
हं, म्हणजे अन्न, ऑक्सिजन पेशींपर्यंत कसं जातं, टाकाऊ पदार्थ कसे बाहेर पडतात.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शरीराच्या वेगवेगळ्या कामांमध्ये ताळमेळ कसा साधला जातो.
बरोबर. चला तर मग सुरुवात करूया.
नक्की. पहिला मुद्दा घेऊया, परिवहन. वनस्पतींपासून सुरुवात करूया का?
हो, चालेल. तर वनस्पतींमध्ये पाणी आणि खनिजे ती मुळं शोषून घेतात. हे कसं होतं?
तर मातीतलं पाणी आणि मुळांच्या पेशींमधलं पाणी यांच्या घनतेत फरक असतो.
अच्छा, हो. त्यामुळे पाणी आपोआप पेशींमध्ये शिरतं, जसं आपण बेदाणे पाण्यात टाकतो तसं.
ओके.
आणि यामुळे आत एक दाब तयार होतो, त्याला म्हणतात मूलदाब.
अच्छा, म्हणजे या दाबामुळे पाणी आणि क्षार मुळांच्या आत जातात आणि तिथून मग जलवाहिनीपर्यंत.
अगदी बरोबर. जलवाहिनी म्हणजे झायलम. लहान वनस्पतींमध्ये म्हणजे झुडपांमध्ये वगैरे हा मूलदाब पाणी थोडं वर चढवायला मदत करतो.
पण उंच झाडांचं काय? म्हणजे अगदी शंभर फूट उंच झाडं असतात, तिथे हा दाब कसा पुरणार?
नाही पुरत. बरोबर आहे तुमचा मुद्दा. मोठ्या वृक्षांमध्ये पाणी वर खेचायला एक वेगळीच खूप प्रभावी शक्ती लागते. ती आहे बाष्पोत्सर्जन खेच, ट्रान्सपिरेशन पुल.
बाष्पोत्सर्जन खेच म्हणजे?
म्हणजे असं की वनस्पती पानांमधून पाण्याची वाफ बाहेर टाकतात. त्यांच्या पानांवर छोटी छिद्र असतात, पर्णरंध्र.
हो, स्टोमॅटा.
हां, त्यातून पाणी वाफेच्या रूपात बाहेर जातं. मग पानांमध्ये पाण्याची कमतरता निर्माण होते आणि ती भरून काढण्यासाठी खालून म्हणजे जलवाहिनीतून पाणी वर खेचलं जातं.
ओढलं जातं पाणी.
हो, जणू काही एक सलग पाण्याची नळीच वर खेचली जातीये.
आणि हे प्रमाण किती प्रचंड असू शकतं? म्हणजे एका ओक वृक्षाचं उदाहरण दिलं इथे, वर्षाला सुमारे दीड लाख लिटर पाणी बाहेर टाकतो तो.
हो, एक लाख एक्कावन्न हजार लिटर. म्हणजे विचार करा, निसर्गात या प्रक्रिया किती मोठ्या प्रमाणावर आणि सतत चालू असतात.
खरंय. हे झालं पाणी आणि खनिजांचं. पण पानांमध्ये जे अन्न तयार होतं प्रकाश संश्लेषणामधून, त्याचं काय? ते कसं पोचतं बाकी भागांपर्यंत?
त्यासाठी वनस्पतींमध्ये दुसरी वहन संस्था आहे, रसवाहिनी, फ्लोएम म्हणतात त्याला.
ओके.
तर पानांमध्ये तयार झालेलं अन्न म्हणजे मुख्यत्वे शर्करा या रसवाहिनीतून जिथे गरज असेल तिथे पाठवलं जातं, म्हणजे वाढणाऱ्या फांद्यांकडे, फळांकडे किंवा मुळांकडे साठवण्यासाठी.
अच्छा.
या क्रियेला म्हणतात स्थानांतरण, म्हणजे ट्रान्सलोकेशन. आणि हो, या कामासाठी वनस्पतीला ऊर्जा लागते, एटीपीच्या रूपात.
म्हणजे हे पण एक सक्रिय काम आहे, आपोआप होत नाही.
नाही, ऊर्जा खर्च करावी लागते, कारण त्याशिवाय वाढ किंवा फळं येणं शक्यच नाही.
हम्म.
म्हणजे परिवहन किती महत्वाचं आहे हे लक्षात आलं. आता पुढच्या प्रक्रियेकडे जाऊया. उत्सर्जन, एक्सक्रीशन, म्हणजे शरीरातले नको असलेले टाकाऊ पदार्थ बाहेर टाकणं.
वनस्पतींमध्ये हे प्राण्यांपेक्षा खूप वेगळं आणि सोपं आहे असं म्हणता येईल. त्यांच्याकडे काही खास अवयव नाहीत उत्सर्जनासाठी.
मग कसं करतात त्या?
ते काय करतात, बरेच टाकाऊ पदार्थ पानांमध्ये, सालीमध्ये किंवा फळांमध्ये साठवतात आणि मग ते भाग गळून पडतात. म्हणजे ते पदार्थ शरीरापासून वेगळे होतात.
अच्छा, म्हणजे पानगळ वगैरे हे पण एक प्रकारे उत्सर्जनच झालं त्यांचं.
हो, बरोबर. आणि काही टाकाऊ पदार्थ तर आपल्याला उपयोगी पडतात. डिंक, राळ हे वनस्पतींचे टाकाऊ पदार्थ आहेत.
अरे हो, हे माहीत नव्हतं. पण काही त्रासदायक पण असतात ना, म्हणजे अळूची पानं?
हा, बरोबर. अळूच्या पानात कॅल्शियम ऑक्झिलेटचे स्फटिक असतात. रफाइड्स म्हणतात त्याला. त्यामुळे खाज सुटते.
या उलट मानवी उत्सर्जन संस्था पाहिली तर ती खूप गुंतागुंतीची आहे. वृक्क म्हणजे किडनी, मूत्रवाहिनी, मूत्राशय.
हो, आणि तिचं काम खूप महत्वाचं आहे. आपलं रक्त सतत फिल्टर करण्याचं काम वृक्क करतात.
आणि हे काम किती प्रभावीपणे होतं. प्रत्येक वृक्कात म्हणे दहा लाख नेफ्रॉन असतात, सूक्ष्म गाळणयंत्र.
अगदी. नेफ्रॉन. आणि विशेष म्हणजे आपली दोन्ही वृक्क मिळून दिवसाला जवळपास एकशे नव्वद लिटर रक्त गाळतात.
एकशे नव्वद लिटर दिवसाला?
हो, पण एवढं गाळून मूत्र किती तयार होतं? फक्त एक ते सव्वा लिटर.
म्हणजे बाकीचं सगळं पाणी आणि उपयुक्त क्षार परत शोषले जातात.
बरोबर. नाहीतर शरीरातलं पाणी आणि क्षार लगेच कमी होतील. ही कार्यक्षमता टिकवण्यासाठी रक्ताचा सतत पुरवठा आणि त्यावर नियंत्रण लागतं.
खरंच, एकशे नव्वद लिटर गाळून फक्त दीड दोन लिटर मूत्र. शरीरातलं संतुलन राखण्यासाठी किती अचूक व्यवस्था आहे ही. आणि हे ऐकून तिसऱ्या प्रक्रियेचं महत्त्व एकदम जाणवतं, समन्वय, कोऑर्डिनेशन.
हो, म्हणजे शरीरातल्या सगळ्या क्रिया योग्य वेळी, योग्य प्रमाणात आणि एकमेकांशी जुळवून झाल्या पाहिजेत. त्यालाच समस्थिती किंवा होमिओस्टॅसिस म्हणतात.
वनस्पतींमध्ये हे कसं साधलं जातं? त्यांच्यात तर मेंदू वगैरे नसतो.
नाही, त्यांच्यात समन्वय मुख्यत्वे बाह्य घटकांना प्रतिसाद म्हणून होतो. म्हणजे वाढीच्या हालचालींमधून दिसतो. त्याला अनुवर्तन किंवा ट्रॉपिझम म्हणतात.
म्हणजे उदाहरणार्थ ही रसायनं मदत करतात का?
हो, ऑक्सिन, जिब्रेलिन्स अशी संप्रेरकं म्हणजे हॉर्मोन्स यात महत्वाची भूमिका बजावतात. ती वाढ नियंत्रित करतात.
आणि काही हालचाली वाढीशी संबंधित नसतात, बरोबर? जसं लाजाळूचं झाड, त्याला हात लावला की पानं मिटतात.
अगदी. ती वाढीची हालचाल नाही, ती प्रतिसादात्मक हालचाल आहे. पण मानवामध्ये प्रतिसाद खूप वेगवान आणि क्लिष्ट असतात.
हो, मानवामध्ये समन्वयासाठी तर दोन मोठ्या यंत्रणा आहेत.
बरोबर. पहिली आहे चेतानियंत्रण, नर्व्हस कंट्रोल. यात चेतासंस्था म्हणजे नर्व्हस सिस्टम काम करते. चेतापेशी असतात, न्यूरॉन्स.
हां.
ते काय करतात? विद्युत रासायनिक संदेश म्हणजे इम्पल्सेस खूप वेगाने वाहून नेतात, सेकंदांच्या अंशात.
त्यामुळेच आपल्याला प्रतिक्षिप्त क्रिया, रिफ्लेक्स ॲक्शन सारखे तात्काळ प्रतिसाद मिळतात.
चटका बसला की हात लगेच मागे घेतला जातो.
अगदी. मेंदू आणि मेरुरज्जू हे या संस्थेचे मुख्य भाग आहेत.
पण चेतासंस्था वेगासाठी चांगली आहे, पण शरीरातले काही बदल हळू आणि जास्त काळ टिकणारे हवे असतात. उदाहरणार्थ, जेवणानंतर रक्तातील साखर वाढते, ती हळूहळू नियंत्रणात आणावी लागते.
बरोबर. त्यासाठी दुसरी यंत्रणा आहे, रासायनिक नियंत्रण, केमिकल कंट्रोल. हे होतं अंतःस्रावी ग्रंथींमधून, एंडोक्राईन ग्लँड्समधून स्रवणाऱ्या संप्रेरकांमार्फत, हॉर्मोन्समुळे.
म्हणजे हॉर्मोन्स रक्तात मिसळतात आणि मग जिथे जायचं तिथे जातात.
हो, ही संप्रेरकं रक्तातून शरीरभर फिरतात आणि त्यांच्या विशिष्ट लक्ष्यपेशींवर, टार्गेट सेल्सवर परिणाम करतात. यांचा प्रभाव चेतासंस्थेपेक्षा हळू असतो, पण तो जास्त काळ टिकतो.
जसं तुम्ही म्हणालात, स्वादुपिंडातून येणारे इन्सुलिन, ते रक्तातील साखर नियंत्रित ठेवतं.
अगदी. ही दोन्ही नियंत्रणं, चेता आणि रासायनिक, मिळून शरीराचं कार्य सुरळीत ठेवतात.
म्हणजे बघा, परिवहन, उत्सर्जन आणि समन्वय ह्या तिन्ही प्रक्रिया फक्त महत्त्वाच्या नाहीत, तर त्या कशा एकमेकात गुंतलेल्या आहेत आणि एकमेकांवर अवलंबून आहेत.
नक्कीच. पेशी पातळीपासून ते अवयव पातळीपर्यंत यांचं जाळं कसं विणलेलं आहे हे आपण बघितलं. एका बाजूला रक्ताभिसरणातून ऑक्सिजन आणि अन्न पोचवायचे,
दुसऱ्या बाजूला त्याच रक्तातले टाकाऊ पदार्थ वेगळे करायचे.
आणि या सगळ्यावर चेतासंस्था आणि संप्रेरकांनी मिळून नियंत्रण ठेवायचं. खरंच थक्क करणार आहे हे सगळं.
या सगळ्या चर्चेनंतर एक विचार मनात येतो. सजीवांमध्ये एवढी विविधता आहे, वनस्पती, प्राणी, मानव, पण तरी त्यांच्या या मूलभूत जीवन प्रक्रिया चालवण्यामागे काही समान, काहीतरी अगदी बेसिक अशी जैविक किंवा रासायनिक तत्व असतील का, जी या सगळ्या गुंतागुंतीच्या रचना आणि कार्यांना आधार देत असतील?
हम्म, हा खूप चांगला प्रश्न आहे. यावर नक्कीच अजून विचार करायला आणि शोधायला वाव आहे.